एन्जॉय करूया. कृपया लक्ष राहू द्या.
समोर स्टेजवर ज्या इन्स्ट्रक्शन दिल्या जातात त्या फॉलो करायच्या.
हॅलो.
आज थ्री एक्स किंवा एक्सेल किंवा डबल एक्सेल लागतं, तर डबल एक्सेल वाल्याला फक्त एक्सेल लागला पाहिजे, समजा का? आणि जो डबल एक्सेल वाला आहे तो सिंगल एक्सेल व्हायला पाहिजे आणि जो लार्ज आहे त्याच्यात स्मॉल घ्यायला पाहिजे. याचा अर्थ असा आहे की तुमच्यामधला आरोग्यामधला जो आपण म्हणतो की वजन कमी करायला पाहिजे, अर्थात या जगामध्ये वजनाला महत्व आहे, परंतु वजन कोणतं असलं पाहिजे माणसाचं, तर तुमच्या ज्ञानाचं वजन असलं पाहिजे. तुमच्या संपत्तीचं वजन असेल तरी चालेल, तुमच्या बुद्धीचं वजन असेल तरी चालेल, परंतु हे नको असलेलं वजन नको आहे आपल्याला. तर ते वजन कमी करण्यासाठी तुम्हाला आरोग्याची काळजी घ्यायची आहे आणि रोज तुम्हाला जसं जमेल तसं. आता आज इथं आमचा ग्रुप आलेला आहे, ग्रुप का नाव फिटनेस अरेना. या फिटनेस अरेनासाठी जोरदार टाळ्या वाजवू आपण. आणि आपल्या.